तुम्हाला फार सरळ आणि स्वच्छ काम करण्याची सवय आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही मगाशी जो कालव्यांचा विषय घेतला तर तालुक्यामध्ये जे चाऱ्या पोटचाऱ्या आहेत त्यांचे अक्षरशः बारा वाजलेले आहेत. अनेक ठिकाणी चाऱ्या काढल्या, त्या झाडं उगवली, काही ठिकाणी चाऱ्या लोकांनी काढल्यात, त्या ॲक्वार केल्यात. आता धरणातलं पाणी कमी होणार, त्यातली लोक माती काढणार, त्याची चोरी होणार, पुन्हा त्याचा इश्यू होणार. तुम्ही सुरुवातीलाच काही धोरण आखणार आहे का?
आता हे सगळं धोरण उन्हाळ्यापासून आखलं आलं. आता पाणी डॅममध्ये भरपूर आहे, पाण्याचं सोडण्याचं नियोजन आता परफेक्ट करावं लागेल. पाणी वाया कसं जाणार नाही हे पाहावं लागेल. पाणी आपण वापरतोय, आपला हक्क जर आपण ठेवायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपली रिकव्हरी दाखवावं लागेल. माझं पहिलं हे नेशन आहे की आपण आता या पाण्याला कसं सामोरं जातोय. आणि त्याच्यात लागले जाताच मी धोरण केलं, मी त्याविषयी पण बोललो. माझ्या मिनिट्स तिथं आत्ता पण तुम्हाला मी दाखवतो वाचायला. त्या मिनिट्समध्ये मी स्पष्ट म्हटलेलं आहे, दोनच गोष्टी पहिल्यांदा करावं शासनाने. एक की आम्हाला जेवढा मेंटेनन्सला पैसा लागतो तो पहिला तातडीने द्यायला पाहिजे, म्हणजे पाण्याला पाण्याचं नुकसान होणार नाही. आम्ही पाणी चोरत नाही पण आमचं नुकसान होतंय तर आम्हाला पण त्रास आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला सगळ्या प्रमुख धरणातला आम्हाला गाळ ह्या उन्हाळ्यामध्ये काढून द्यायला तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आज धरणाच्या निर्मितीपासून एकदाही सिंगल बादलीचा पण गाळ काढला नाही बाहेर. आणि मातीचा विषय काय राहिला साहेब, माझा पहिल्यापासून मी ऑन रेकॉर्ड सुद्धा बोलतो, धाडसाने बोलतो, मला ही माती बाहेर काढण्याची मला काही अडचण वाटत नाही. चोरी म्हणण्यापेक्षा जर ते समजा कोणत्या वापरत येत असेल पॉलिसी, मी म्हणतो काय सगळंच काय भारत पॉलिसीवर चालत नाही, सगळंच काय आपण कायद्याने चालत नाही.
पॉलिसी धोरण ठरलं.
कायद्याने चालायचं गेलं तर एकही माणूस रस्त्यावर पण नीट चालणार नाही. पण आमचं असं म्हणणं आहे, ज्या गोष्टी आपल्याला करायला जर आपण लोकांना सांगितलं की सर्वांनी आपापले अवजार घेऊन धरणात उतरा आणि सगळा गाळ एकदा काढून टाका, मदत नाही होणार. जाऊ द्या तो गाळ, जी माती काय त्यात काय वाळू असेल, जाऊ द्या एकदा सगळे बाहेर, खडखडीत करून टाकला एकदा धरण. तुम्हाला मी सांगतो कमीत कमी दीड टीएमसी पाणी वाढ येईल, दीड टीएमसी पाणी वाढेल. बघा, माझ्यासारखा माणूस लवचिक धोरणावर बोलणार नाही. कधी कधी बोर्ड सुद्धा वाकडं करावं लागतं कायद्याला, कधी कधी बोर्ड सुद्धा करावं लागतं. का तर जनहिताचा फायदा, वाढलेलं तापमान, होणारा बाष्पीभवन, याला काय उत्तर आहे आपल्याकडे? त्यामुळे ह्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही भविष्यामध्ये कलेक्टरशी मांडणार आहोत की तुम्ही आम्हाला कायदा तुमचा तुम्ही तयार करा, त्याची काय पॉलिसी चालवा. आम्ही आम्हाला इथे आम्ही आवाहन करू शेतकऱ्यांना, ज्याला झेपल तसाच प्रत्येक गाळ काढा आणि उचलून बाहेर फेकून द्या धरणाच्या. काय अवस्था आहे धरणाच्या. तुम्ही जर इकडे कधी गेला ना, नेतवडजवळ जे धरण आहे ना, अहो ते या लेवलला पाणी आहे, वरती फक्त नुसता पाण्याचा थर आहे, अख्खा गाळ आहे अख्खा, म्हणजे इथपर्यंत गाळ आहे, म्हणजे जवळ सात फूट आठ फूट गाळच आहे. मग मला सांगा, ते पाण्याची लेवल नुसती तुमची फक्त सप्लाय करण्यासाठी, त्याच्यामध्ये पाणीच नाहीये नेतवडच्या धरणामध्ये. किती दुरवस्था आहे आपल्या सर्वांची.
आता ज्या चाऱ्या वगैरे आहेत ना, त्या अनेक ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये झाडं पडलेली आहेत.
त्याच्यावर आता उपाययोजना आपण करतो ह्या उन्हाळ्यापासून. मी मग तेच म्हटलं, हा जो पार्ट आहे आता हा सगळा उन्हाळ्याचा पार्ट आहे. उन्हाळ्यामध्ये झोपायचं नाही, एवढं एकच काम करायचं. ज्या वेळेला आपण काय करतो नेमके असं झालं मागच्या पाच वर्षामध्ये की त्याच्या अगोदरच्या पाच वर्षामध्ये मला एवढं सगळ्या बाजूने वेगवेगळे काम होते, तर मला जे फोकस करायचे ते करताना मला चाऱ्याकडे लक्ष देता नाही आलं, हे प्रामाणिकपणे सांगतो. पण आता तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी आहे की चाऱ्याच्या दुरुस्त्या आणि चाऱ्या ज्या काढल्या गेल्या त्या ओपन केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या संपूर्ण प्रवाहाखाली असलेल्या पाटामध्ये जी झाडं उगवली ते सगळे बाहेर काढले पाहिजे आणि दुरवस्था आहे सगळी ती दुरुस्त करून घेतली पाहिजे. त्यासाठीच आपण आता एवढा मोठा निधी मागितलेला आहे. शंभर टक्के त्याच्यावर आपण काम करू.
शेवटचा प्रश्न.